श्री गणपती हे विघ्नहर्ता आणि शुभारंभाचे दैवत मानले जाते. कोणतीही पूजा, कार्य किंवा नवीन शुभ प्रारंभ करताना प्रथम गणपतीचे पूजन करणे अनिवार्य असते. गणपतीची भक्ती केल्याने अडथळे दूर होतात, मनशांती लाभते आणि यशप्राप्ती होते. गणपती पूजन फक्त विधी नाही, तर श्रद्धा आणि निष्ठेचा मार्ग आहे. पुढे आपण पाहूया पूजेची संपूर्ण प्रक्रिया, मंत्र आणि घर बसल्या करता येणारे प्रभावी उपाय. जाणून घेऊया गणपती पूजन विधी सोप्या पद्धतीने. स्नान व शुद्ध वस्त्र परिधान करा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ चौरंग मांडून त्यावर पाट ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरून गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्थापन करा. तीळ, गूळ, दुर्वा, फूल आणि लाडू अर्पण करा. दीप व अगरबत्ती लावा. गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा गणपती मंत्र म्हणावे. आरती करून प्रसाद वाटावा. गणपती बाप्पाचे महत्त्वाचे 5 उपाय. दर बुधवार गणपतीला दुर्वा वाहा, विघ्न दूर होतात. रोज ओम गं गणपतये नमः जप करा, मन एकाग्र होते. घरात लाल रंगाचे गणपतीचे चित्र ठेवा, सौख्य व सुखवृद्धी होते. चंद्रदर्शन टाळून चुकून चंद्र पाहिल्यास श्रीकृष्ण चंद्राय नमः हा मंत्र जपा. गणेश चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थीला व्रत करा, विशेष फल मिळते. जाणून घेऊया गणपती बाप्पाचं मंत्र. ओम गं गणपतये नमः. दैनिक 11, 21 किंवा 108 वेळा जपा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जाणून घेऊया गणपती बाप्पाच्या पूजेचे लाभ. सर्व कार्यात यश, विघ्नांचा नाश होतो, वृद्धी, ज्ञान व आरोग्य प्राप्त होते, सुख, शांती व समृद्धी मिळते. गणपती बाप्पाची पूजा करण्याचा वेळ, मंत्र जपण्याचा वेळ असा योग्य दिवस व वेळ मी तुम्हाला आज सांगणार आहे. दिवस बुधवार, गणेश चतुर्थी, संकष्ट चतुर्थी. वेळ सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत. शुभ मुहूर्त पहा. चतुर्थीला चंद्रदर्शन टाळा. गणपती पूजन हे श्रद्धा, शुद्धता आणि भक्तिभावाने केले की जीवनात यश, सुख आणि शांती प्राप्त होते. या माहितीचा उपयोग होईल असं वाटलं तर शेवटी सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रांनाही शेअर करा. श्री गणपती पूजन विधी, मंत्र, उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला जर गणपती बाप्पाचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये ओम गं गणपतये नमः हा मंत्र लिहा. श्री स्वामी समर्थ.